नमस्कार मित्रांनो, मी अरुण राठोड. आज मी तुम्हाला जे आहे दहावीचा आज निकाल लागलेला आहे, तर निकाल कसं चेक करायचं आपले हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. सर्वप्रथम मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या वेबसाईटची लिंक देत आहे, तिथून तुम्ही ही वेबसाईट ओपन करून घ्यायची आहे. त्यानंतर या ठिकाणी जे आहे तुम्हाला जे आहे सीट नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. मी या ठिकाणी माझं टाकून देतो. या ठिकाणी जे आहे आईचं नाव या ठिकाणी जे आहे टाकायचं आहे. लक्षात ठेवा, आईचं नाव टाकताना पूर्ण जे आहे कॅपिटलमध्येच तुम्हाला जे आहे आईचं नाव पूर्ण टाकायचं आहे, काही गडबड करायची नाही. त्यानंतर जे आहे तुम्हाला जे आहे यू रिझल्टवर क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही त्यावर क्लिक करता या ठिकाणी जे आहे डायरेक्ट PDF जे आहे या ठिकाणी ओपन होऊन जाईल. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पर्सेंटेजमध्ये जे आहे या ठिकाणी जे आहे 77.20 या ठिकाणी जे आहे पर्सेंटेज पडलेले आहेत. मित्रांनो, खूप सोपं आणि खूप सरळ आहे. तुम्हाला हे डाउनलोड करण्यासाठी सिंपल तुम्हाला यावरती प्रिंटवरती क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी जे आहे वरती जे दाखवत आहे PDF, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही त्यावर क्लिक करता तुमची PDF जी आहे तुमच्या मोबाईलमध्ये जे आहे सेव्ह होऊन जाईल. आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.